काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराज गृहदान करण्याच्या निश्चयापासून तसूभरही ढळत नाहीत. त्यांचा अढळ असणारा असा हा निर्धार पाहून, त्यांची श्री गुरु महाराजांवरील दृढ निष्ठा व विश्वास पाहून सर्वच मंडळी श्री महाराजांपुढे नतमस्तक झाली. घरातील सर्व मंडळी देवघरासमोर बसली होती. श्री महाराजांनी केवळ एक पंचा परिधान केला होता. गळ्यात तुळशीची माळ होती. हातात पळी पंचपात्र घेऊन ते बैठकीच्या समोरील खोलीत आले व दारासमोर उभे झाले. त्यांच्या मागे त्यांचे धाकटे बंधू पुरुषोत्तम भाऊ हातात देवाचे संपुष्ट घेऊन उभे होते. सौ जीजीमाय श्री महाराजांच्या मागे उभ्या होत्या. मायबाई, मोठ्या दोन्ही वहिनी व लहान भाऊ एकेका वस्त्रानिशी श्री महाराजांच्या मागे हात जोडून उभे होते. श्री महाराजांनी अत्यंत विनम्रतेने सर्व ब्रह्मवृंदांना हात जोडून श्री अण्णाजी माईंना संकल्प सांगण्याची विनंती केली. त्यावेळी तिथे माई, दंडे, शुक्ल, मुळे, देव, देव देशमुख, शास्त्री, जोशी, अंबासकर आदी सर्व विद्वान व थोर मंडळी उपस्थित होती. श्री महाराजांच्या विनंतीनुसार वेदशास्त्र संपन्न श्री अण्णाजी माई यांनी गृहदानाचा संकल्प सांगितला. श्री महाराजांनी जानकी जीवन स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ असा जयघोष केला व श्रीकृष्णार्पणमस्तू असं म्हणून गृहावर तुळशीपत्र ठेवून दामोदर रामचंद्र उपाख्य हरिमाई या भिक्षुकाच्या हातावर संकल्पपूर्वक गृहदानाचे उदक सोडले. त्या पाठोपाठ घरातील सर्व भांडी, वस्त्र, पैसे, दागिने व इतरही सर्व वस्तू क्रमाक्रमाने उदक सोडून दान केल्या. शके 1841चे सिद्धार्थ नामक संवत्सर, पौषवद्य नवमी, बुधवार, स्वाती नक्षत्र, दिनांक 14 जानेवारी 1920, मकर संक्रमणाचा हा महापर्वकाळाचा दिवस श्री महाराजांनी गृहांसह सर्वस्वाचे दान करून धन्य केला. असा गृहासह सर्वस्वाचे दान करून त्यांनी त्यागाचा नवाच आदर्श प्रस्थापित केला. त्यांच्या आध्यात्मिक साधनेचे हे पहिलेच संक्रमण होते. आता इथून या क्षणापासून महाराजांच्या नवीन जीवनाला, नवीन आयुष्याला प्रारंभ झाला.
गुरु आज्ञा झाली करण्या गृहदानाला, सत्शिष्य खरा हा त्यागुनी सर्व निघाला. गुरुचरणावरती तन मन धन अर्पून प्रल्हादे केले सर्वस्वाचे दान. रामनामाचं वारच जणू त्यांच्या सर्वांगात संचारलं होतं. घरातील सर्व वस्तू ते गोरगरिबांना आदरपूर्वक दान करीत होते. या पुण्यभूमी असणाऱ्या भारतवर्षात असं पूर्वी कधीच व कुठेही घडलं नव्हतं. एकाच विचाराचं हे सर्व कुटुंब पाहून लोक आश्चर्यचकित होत होते. संपूर्ण विश्वात असा त्याग केल्याचे उदाहरण शोधूनही सापडणार नव्हते. न भूतो न भविष्यती असाच तो अलौकिक त्याग होता. एकटा मनुष्य कदाचित सर्वस्वाचा त्याग करेलही, परंतु सर्व कुटुंबासह केलेला हा त्याग अत्यंत दुर्लभ असाच होता. हे सर्व श्री सद्गुरू रामानंद महाराजांच्या आज्ञेने व परमकृपेने घडले होते. ईश्वरी प्रेमाच्या आड येणाऱ्या सर्वच वस्तूचा त्याग श्री रामानंद महाराजांच्या परमकृपेने झाला होता. दान करतेवेळी महाराजांच्या दृष्टीला केवळ एक रामच सर्वत्र भरलेला दिसत होता. त्यांना रामदृष्टीचा लाभ झाला होता. सर्वत्र समदृष्टी ठेवून ते दान करीत होते. दान करतेवेळी ते कोणाची योग्यता अयोग्यता पाहत नव्हते, श्रेष्ठता कनिष्ठता पाहत नव्हते. आपपर भाव तर त्यांचा कधीच मावळला होता. दान घेणाऱ्या प्रत्येकात केवळ एक रामच भरलेला त्यांना दिसत होता. त्यांचे वैराग्य बघून हे द्वापारयुगीचे शुकाचार्य तर नव्हेत किंवा जय जय रघुवीर समर्थचा उद्घोष सर्वत्र आसमंत निनादून सोडणारे समर्थच पुन्हा अवतीर्ण झाल्याचा भास जमलेल्या मंडळींना होऊ लागला किंवा प्रत्यक्ष वैराग्यच श्री महाराजांचं रूप घेऊन साकार झालं असावं असंही अनेकांना वाटू लागलं. गुरु आज्ञा शिरसावंद्य करून केलेलं हे सर्वस्वाचं दान म्हणजे आत्मसमर्पणच होतं. खरी आत्मनिवेदन भक्ती होती. आतापर्यंत त्यांचं स्वतःचं घर होतं. आता त्यांचं स्वतःचं म्हणून घर राहिलं नव्हतं. ते आता सर्वार्थाने रामाचेच झाले होते. हा अलौकिक असा त्याग बघून गावातील सर्वच मंडळी भारावून गेली. असो. साधक हो, हे विश्वची माझे घर असे माऊलींनी म्हटल्याप्रमाणे आता हे संपूर्ण विश्व परमपूज्य प्रल्हाद महाराजांचं घर झालं होतं. त्यांच्या गृहासह सर्वस्व दानाच्या या अलौकिक प्रसंगानंतर असलेले त्यांचे जीवन आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.